खवय्ये म्हणून ओळख असणाऱ्या कोल्हापुरात आजच्या गटारी अमावस्येला मटण दुकानांमध्ये तुरळक गर्दी आहे. मागच्या आठवड्याभरात काही खवय्यांनी श्रावणापूर्वीच मांसाहाराचा आस्वाद घेतलाय. आज मार्केटमध्ये खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांनी श्रावणापूर्वी स्पेशल बेत असल्याचं देखील प्रतिक्रिया कोल्हापूरकरांमधून येत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी, आपण पाहूयात.
Kolhapur हे खवय्यांसाठी प्रसिद्ध आहे. आज गटारी अमावस्या असल्यामुळं कोल्हापुरातल्या अनेक मटण दुकानामध्ये ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते. मात्र दरवर्षीप्रमाणे यावेळची जी वर्दळ आहे नागरिकांची ती कमी पाहायला मिळते. मी सध्या कोल्हापुरातल्या मटण मार्केटमधले आहे आणि ही जी संपूर्ण मटण मार्केटमधली सध्या परिस्थिती पाहतोय, अतिशय तुरळक अशी गर्दी सध्या पाहायला मिळते. आज रविवार असून सुद्धा ही जी गर्दीचं प्रमाण आहे ते कुठेतरी घटलं आहे. ते याच संपूर्ण मटण मार्केटमधल्या अनेक व्यावसायिकांवर याचा फटका देखील बसलेला आहे. या ठिकाणी काही व्यावसायिक देखील आहेत जे आपल्याशी संवाद साधतील. काय नेमकी परिस्थिती काय आहे सध्या?
आज रविवार आहे बा, ही परिस्थिती आहे. आज गिऱ्हाईक नाही, काय नाही.
काय म्हणजे मागच्या 2 दिवसात कशी परिस्थिती होती?
मागच्या 2 दिवसात गिऱ्हाईक भरपूर झालं, लोकांनी खाल्लं. आज रविवार, आज दुपारपर्यंतच आहे ना आमच्या, त्यानंतर गिऱ्हाईकच नाही आता. आता असंच दिवसभर शांत.
मागच्या आठवडाभरात पण
झाले गिऱ्हाईक भरपूर झालं.
काय तुरळक होतंय कसं?
भरपूर गिऱ्हाईक हं?
तुरळक होतं का कसं काय?
नाही, भरपूर गिऱ्हाईक, असं मनासारखं गिऱ्हाईक होतं. आता एकटीनं हां असं.
थांबून थांबून गटारीचा उत्साह कसा आहे?
उत्साह एकदम चांगला, जबरदस्त गटार एकदम जबरदस्त.
काय नेमका आजचा बेत काय आहे?
आजचा बेजा चिकन, मटन, मांस,
काय स्पेशल मेनू काय?
स्पेशल बिर्याणी.
बिर्याणी, तांबडा पांढरा,
बिर्याणी तांबडा पांढरा बिर्याणी आज खायचं, एक महिनाभर खायचं आता. आजचा शेवटचा दिवस, जबरदस्त खायचं.
काय मामा, काय नेमकं काय स्पेशल मेनू काय आज?
काय आज शेवट दिवस आहे, श्रावण सुरू होणार उद्यापासून, त्यामुळं आज फुल सगळीकडे गर्दी आहे.
दादा.
चिकन, मटन, पांढरा तांबडा बिर्याणी, आज सगळ्यांचा हाच बेत. आणि कोल्हापूरकर म्हटलं की तुम्हाला माहीत आहे, पांढरा तांबडा.
हे आपण पाहतोय की काही दुकानांमध्ये मटण खरेदीसाठी गर्दी होते तर काही ठिकाणी कमी आहे. मात्र रविवार असून सुद्धा ज्या पद्धतीनं गटारी अमावस्येला गर्दी व्हायला हवी त्या पद्धतीने गर्दी मटण दुकानामध्ये होत नसल्याचं कोल्हापुरातलं सध्या चित्र आहे. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.